कामरगावातील 10 अंगणवाड्या झाल्या बोलक्या, ग्रामसेवक राऊत यांचे विशेष योगदान. कामरगाव ग्रामपंचायतीमध्ये 15 मे रोजी रुजू झालेले ग्रामसेवक राम राऊत यांनी पदभार हाती घेतला. तेव्हापासूनच हिरिरीने खितपत पडलेल्या अंगणवाड्यांकडे केंद्रित केले. ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांच्या सहकार्यातून अखेर 10ही अंगणवाड्यांचे रुपडे पालटले आहे. मुले हसतील, खेळतील आणि अभ्यासालाही लागतील या उद्देशाने कामरगाव येथील 10 अंगणवाडी केंद्रांचे रुपडे पालटून इमारतीच्या भिंती बोलक्या करण्यात आल्या आहेत. चिमुकल्या बालगोपालांची अंगणवाडी आता आनंदवाडी झाल्याचे आशादायक चित्र निर्माण झाले आहे. कामरगाव येथे विविध ठिकाणी 10 अंगणवाड्या वसलेल्या आहेत. मुलांचे बालपण हिरावून न घेता त्यांना मुक्त वातावरणात खेळून शिक्षण घेता यावे यासाठी अंगणवाड्यांच्या इमारती बोलक्या करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यांच्या हाकेला ओ देत गावकऱ्यांनी गोळा केलेली लोकवर्गणी आणि त्यात ग्रामपंचायतीच्या भरीव निधीची पडलेली भर यामुळे कामरगावातील सर्वच अंगणवाड्या बोलक्या झाल्या आहेत. अंगणवाड्यांच्या इमारतींवर कार्टूनसह महापुरुषांची छबी, बडबडगीते, कविता, गाणी आणि चांद्रयानची प्रतिकृती, ग्रहताऱ्यांचे चित्र रेखाटण्यात आल्याने इमारतींच्या भिंती जणू चिमुकल्यांशी संवाद साधू लागल्या आहेत. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.